ठिकाणी लाईव्ह झालेला आहे मित्रांनो. तर यामध्ये आपण काय पाहणार आहोत, M P W बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप. यामध्ये जो या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे मित्रांनो जी भरती आलेली आहे तर त्यामध्ये बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हे एक महत्त्वाचं पद आहे आणि त्यासाठी आपण संपूर्ण तुम्हाला मार्गदर्शक तर बनवलेलं आहेच. ओके, फक्त तीनशे पन्नास सध्या ऑफरमध्ये सुरू आहे, तर हे पण तुम्ही घेऊ शकता. ए टू झेड सर्व काय यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही, एवढं सगळं कंटेंट यामध्ये दिले. सध्या ऑफरमध्ये फक्त तीनशे पन्नास मध्ये उपलब्ध आहे, तर याचा नक्की लाभ घ्या. ठीक आहे, चला अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसतोय बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. किंवा जर तुम्हाला माहिती झाला असेल तर या नंबरला डायरेक्ट फोन पे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तुम्हाला सर्व दिलं जाईल. हा अधिकृत अभ्यासक्रम आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, आणि हा technical अभ्यासक्रम आहे. ठीक आहे, जे की साठ प्रश्न जे आहेत ते technical या ठिकाणी आपल्याला विचारले जात आहेत. आता ह्या technical काय करतोय आपण या ठिकाणी, तर या technical आपण आता वन बाय वन या ठिकाणी लेक्चर घेणार आहोत. ठीक आहे, ओके. आणि हे सगळं तुम्हाला तीनशे पन्नास मध्ये सगळं या ठिकाणी भेटून तर जात आहे. आणि तुम्हाला वाटतं की मला सेपरेट सेपरेट नको आहे, नोंदणी मुद्रांक असेल किंवा ह्या बाकीचे जे छोटे छोटे आहे ते जर नको असेल, एकदमच पाहिजे तर आठशे पन्नास मध्ये सगळंच तुम्हाला भेटून जाईल. चला मग या ठिकाणी आता आपण सुरुवात करूया मित्रांनो. बघा, आणि अत्यंत महत्वाचं, ठीक आहे, अत्यंत महत्वाचं म्हणजे तुम्हाला यातला डाटा पाहिल्यानंतर समजून जाईल की अरे बापरे किती म्हणजे महत्वाचा डाटा आपल्याकडून मिस होत होता. ओके, डायरेक्ट. आणि याचे एमसीक्यूज ऑलरेडी आपण घेतलेले आहेत. ठीक आहे, एमसीक्यूज सुद्धा लाईव्ह मध्ये युट्यूबला घेतलेला आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन देतोय तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की कशा पद्धतीने याची एमसीक्यू वगैरे या ठिकाणी आपल्याला भेटत आहे. चलो ठीक आहे, येस. एक्झाम कधी होईल त्याच्याबद्दल अजून तरी काही अपडेट नाही, जशी अपडेट भेटेल तसं मी तुम्हाला कळवेलच. ठीक आहे, येस. चला मग आता बघा पहिला प्रश्न, आपलं पहिला आता घटक एमसीक्यू ऑलरेडी आपण काय केलं मित्रांनो, एमसीक्यू ऑलरेडी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत, ते पण तुम्ही पाहून घ्या. आणि अशा हजारो एमसीक्यूज ऑलरेडी तुम्हाला आपल्या या कोर्समध्ये तर भेटून जातच आहेत. बघा डेमोग्राफी स्टॅटिस्टिक्स, डेमोग्राफी स्टॅटिस्टिक्स म्हणजे काय, ओके, काय झालं आता, ओके काय प्रॉब्लेम नाही. चला मग बघा डेमोग्राफी स्टॅटिस्टिक्स म्हणजे काय मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर सॉरी, येस, तर बघा या ठिकाणी डेमोग्राफी स्टॅटिस्टिक्स, डेमोग्राफी स्टॅटिस्टिक म्हणजे लोकसंख्या विषयक आकडेवारी. आता यामध्ये सगळी काय आकडेवारी वगैरे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एकदम डिटेलमध्ये. आणि आनंदाची बातमी अशी आहे मित्रांनो की महिलांची संख्या वाढलेली आहे. ठीक आहे, आता नवीन आकडेवारीनुसार महिलांची संख्या पुरुषांच्या तुलनेने वाढलेली आहे. ओके, दोन हजार एकवीस ची काय आता जनगणना झाली नाही कोरोनाच्या काळामुळं, ठीक आहे, आता होईल, परंतु तत्पूर्वी बाकीचे जे काही सर्वे आहेत तर त्यानुसार आनंदाची बातमी अशी आहे की दर हजारी पुरुषांमागे स्त्रियांची संख्या वाढलेली आहे आणि ती मला वाटतं हमखास परीक्षेमध्ये विचारला जाईल. मग कोणत्या सर्वेनुसार आलंय, काय आलंय, सगळं आपण बघणार आहोत. आता डेमोग्राफी म्हणजे काय, तर डेमोग्राफी म्हणजे लोकसंख्येचा वैज्ञानिक अभ्यास. त्यामागे लोकसंख्येचा आकार, रचना, त्यामध्ये वय असेल, लिंग असेल, सामाजिक घटक असेल, ठीक आहे, त्यानंतर शहरी, ग्रामीण, लोकसंख्येतील बदलाचे स्वरूप जसं जन्मदर, मृत्यूदर, स्थलांतर, ह्या सगळ्यांचा समावेश होतो. मग हे कशासाठी महत्वाचं असतं, तर सरकारच्या ज्या लोककल्याणकारी ज्या पण योजना असतात, ओके, तर ते योजना आता लाडकी बहीण आणली, मग आपल्याला लाडक्या बहिणीला जर बघितलं तर तिथं आपल्याला लिंग गुणोत्तर माहित पाहिजे की बाबा या ठिकाणी किती महिला आहेत, महाराष्ट्रामध्ये किती महिला आहेत, हे आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजे, जेणेकरून त्याचा बजेटचा अंदाज आपल्याला येत असतं. त्यानंतर बघा मूलभूत संकेतांक, आता हे अत्यंत महत्वाचं, डायरेक्ट तुम्हाला काय केलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी, त्याचं जे पण फुल फॉर्म आहे ते तर तुम्हाला विचारलं जातं की सांगा सीबीआर म्हणजे काय, तर सीबीआर म्हणजे क्रूड बर्थ रेट. आता त्याची व्याख्या पण तुम्हाला विचारले जाते की याचा अर्थ असा होतो की एक वर्षात एक हजार लोकांमागे होणारे सरासरी जन्म, ठीक आहे, त्यालाच काय म्हटलं जातं क्रूड बर्थ रेट. म्हणजे हे जर सूत्र कसं काढलं जातं तर जन्मसंख्या भागिले एकूण लोकसंख्या गुणिले त्याला एक हजार, ठीक आहे. मग सध्याचं जर आपण बघितलं तर वीस पॉईंट दोन एवढं या ठिकाणी काय मित्रांनो तर त्याचं सीबीआर आहे. पुढे जाऊ लगेच, मग पुढे काय म्हणते क्रूड डेथ रेट, तर आताच्या सारखंच दर एक हजार लोकांमागे होणारे मृत्यू, किंवा एक हजार एक हजार लोक आहेत तर ते एक हजार लोकांमागे किती या ठिकाणी मृत्यू होत आहेत, ठीक आहे, किती या ठिकाणी मृत्यू होत आहेत त्याला काय म्हटलं जातं सी डी आर असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं सी डी आर. ओके, तर ते पण सहा पॉईंट दोन आहे. त्यानंतर टोटल फर्टिलिटी रेट, याच्यावरती जास्त प्रश्न विचारले जातात मित्रांनो. टोटल फर्टिलिटी रेट म्हणजे एका स्त्रीकडून होणारी सरासरी अपत्यांची संख्या. ओके, हा त्याला काय म्हटलं जातं टी एफ आर असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं टी एफ आर. आता हे जे काय आहे एन एफ एच एस हे अत्यंत महत्वाचं आहे. याच्यानुसारच मी तुम्हाला मागाशी बोलता बोलता सांगितलं की सध्या महिलांची संख्या दर हजारी पुरुषांमागे जास्त आहे. मी त्याच्याबद्दल पुढे आपण बोलणारच आहे. काय आहे एन एफ एच एस, त्याचा फुल फॉर्म काय आहे. आता सध्या एन एफ एच एस पाचच्या सर्वेनुसार हे सर्व चाललेलं आहे, तर त्याच्याबद्दल आपल्याला पुढे बोलायचं. हे फक्त संज्ञा फक्त लक्षात ठेवा. संज्ञा म्हणण्यापेक्षा कधी कधी तर हेच अत्यंत महत्वाचं आहे की फुल फॉर्म लॉंग हेच आपल्याला विचारलं जातं. I M R म्हणजेच काय होतं इन्फॅन्ट मॉर्टॅलिटी रेट. ओके, म्हणजेच एक वर्षाखालील बाळांच्या मृत्यूचे प्रमाण, एक वर्षाच्या खालचे जे बाळ असतात छोटी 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 त्यांना इन्फॅन्ट म्हणतं. तर इन्फॅन्ट मॉर्टॅलिटी रेट म्हणजेच एक, त्याचं सूत्र काय आहे तर एक वर्षाखाली जेवढी मृत बालके झालेले आहेत भागिले जिवंत जन्म जेवढं झालेले आहे सध्या आहेत गुणिले एक हजार, म्हणजे जेवढे एक वर्षात जन्मलेले बाळ आहेत ओके त्यांच्या तुलनेमध्ये किती बाळं मृत्युमुखी पडली. त्याचा जो काय रेट असतो त्याला इन्फॅन्ट मॉर्टॅलिटी रेट म्हटलेला आहे, I M R. पुढे बघा मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट म्हणजे एक लाख जिवंत जन्मामागे आईच्या मृत्यूची संख्या, त्याला काय म्हटलं मित्रांनो, maternal mortality rate M M R असं म्हटलेलं आहे. मग त्याचं सूत्र काय आहे हा रेट काढण्यामागचं, तर आईचे मृत्यू भागिले जिवंत जन्म, ठीक आहे, गुणिले एक लाख. तर एक लाख जिवंत जन्मामागे आईची मृत्यूची संख्या किती आहे, म्हणजे एक लाख ज्यावेळेस बाळ जन्मली जातील, एक लाख जिवंत जन्म म्हणजे काय आहे, एक लाख ज्यावेळेस बाळांचा जन्म होईल, एक लाख बाळांचा जन्म, तर ते एक लाख बाळांचा जन्म देताना त्यामागे किती आया म्हणजे त्यांच्या माता बाळाला जन्म देता देता मृत्युमुखी पडल्या, त्यांची संख्या म्हणजेच मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेशो. त्यानंतर या ठिकाणी आता सरासरी आयुर्मान आपण जर या ठिकाणी बघितलं तर त्याला काय म्हटलं मित्रांनो, लाईफ एक्स एक्सपेक्टन्सी. तर सध्या जर भारतामध्ये बघितलं तर सत्तर पॉईंट एक वर्ष एवढं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन दोन हजार तेवीस नुसार सरासरी आयुर्मान आहे. म्हणजे माणूस किती जगतोय सध्या, ॲव्हरेज जर भारतातला काढला तर सत्तर वर्ष जगतोय असं त्यांचं म्हणणं आहे. सत्तर वर्ष एक महिना आपण म्हणू शकतो. ओके, सत्तर पॉईंट एक एवढं लाईफ एक्सपेक्टन्सी आहे, म्हणजे सरासरी आयुर्मान आहे, तेवढं जगतो आहे माणूस. ठीक आहे, त्याला लाईफ एक्सपेक्टन्सी म्हटलं जातं. पुढे बघा लोकसंख्येच्या टप्प्याचे वर्गीकरण, जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, आता मगाशी जे N F H S N F H S आपण बोलत होतो तर ते आपण इथं बघणार आहे, नॅशनल फॅमिली हेल्थ सर्व्हे. आणि अत्यंत महत्वाचा सर्वे आहे मित्रांनो, कारण दोन हजार एकवीस ची जनगणना झाली नसल्यामुळं त्याला खूप महत्व या ठिकाणी आपल्या परीक्षेच्या दृष्टीने आलेलं आहे. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय होतं मित्रांनो, या ठिकाणी बघा लोकसंख्या टप्प्याचे वर्गीकरण म्हणजे डेमोग्राफी ट्रान्झिशन मॉडेल त्याला म्हटलेलं आहे. टप्पा वन मध्ये काय होतं मित्रांनो, एक पहिल्या टप्प्यामध्ये तर उच्च जन्मदर आणि उच्च मृत्यूदर, ठीक आहे, ही अवस्था आहे. त्यानंतर दुसरं जर बघितलं तर टप्पा दोन, जन्मदर उच्च मृत्यूदर घटतो. यामध्ये काय होतं मित्रांनो, तर जन्मदर जास्त होतो आणि मृत्यूदर घटतो. हे कधीच्या काळामध्ये घडलंय, म्हणजे आतापर्यंत काय काय अवस्था झालेल्या आहेत आपल्या, ठीक आहे, आतापर्यंत काय काय अवस्था झालेल्या आहेत. पहिला टप्पा म्हणजे ते पूर्व औद्योगिक काळ, इतिहासातला टप्पा, ओके, एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदरचा काळ त्याला आपण म्हटलो. तिथं काय होतं तर जास्त जन्मत होते आणि मरत पण तेवढेच होते, कारण सोयीच नव्हत्या ना, मेडिकल सुविधा नव्हत्या, कोणत्या सुविधा नव्हत्या, एखादा रोग झाला तर त्यावरती उपचार नव्हते, त्यामुळे जन्मत पण जास्त होते. तिथं काय बाबा किती जन्म द्यावा किती नाही, सरकारी नोकरी मिळत नाही तुम्हाला, असं काय होतं का? किती पण जोपर्यंत या ठिकाणी त्यांना वाटतंय तोपर्यंत ते जन्म देतच होते, ठीक आहे. आणि मरायचं पण प्रमाण तेवढंच होतं, कारण चूक ह्याला उपचारच नाही, एखादा आजार झाला तरी साध्या सुध्या गोष्टीने पण माणसं मरत होते. त्यामुळं पहिल्या टप्प्यामध्ये जर बघितलं औद्योगिक काळाच्या या ठिकाणी पहिलं, ठीक आहे, ज्यावेळेस डेव्हलपमेंट वगैरे व्हायची होती इतिहासात, तर त्यावेळेस काय होतं मित्रांनो, तर हा टप्पा होता. त्यानंतर दुसरा टप्पा आला एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे ऐंशी हा कार्यकाळ. तर यामध्ये जन्मदर उच्च होता, म्हणजे जन्म बाळाचं या ठिकाणी जन्म जास्त होत होते आणि मृत्यूदर काय होता थोडासा कमी झाला, कारण ते तर थोडंसं आपल्या आरोग्य सोयी सुविधा वगैरे थोडं जीवनमान उंचवायला सुरुवात झाली. त्यानंतर या ठिकाणी तिसरा टप्पा आला जो की एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार वीस या दरम्यानचा टप्पा आपण म्हणू शकतो. तर इथं जन्मदर कमी होतो, म्हणजे इथं काय झालं आता, तर बाबा सरकारने वेगवेगळ्या योजना काढल्या, हम दो हमारे दो, नंतर हम दो हमारे एक, ओके. परत या ठिकाणी बाकीचे सरकारी नोकऱ्या वगैरे वगैरे त्याच्यावरती वेगवेगळे निर्बंध आणले की दोन पेक्षा जास्त अपत्य असतील तर सरकारी नोकरी नाही मिळणार वगैरे, ह्याच्या भरपूर सरकार आणि जनजागृती भरपूर झाली, त्यामुळे जन्मदर कमी झाले आणि मृत्यूदर काय झाले, स्थिर झाले. ओके, मृत्यूदर स्थिर होण्याचं कारण की आरोग्य सुवि सुविधा, ठीक आहे, जीवनमान उंचावले, तर ह्याचं काय झालं, त्यामुळं मृत्यूदर स्थिर झाले, म्हणजे मरायचं प्रमाण कमी झालं. हे एकोणीसशे वीस पर्यंतची अवस्था. मग सध्याचा जर आपण अवस्था बघितली आताची दोन हजार पंचवीसची, तर ती काय आहे, दोन्ही दर कमी आहेत. ओके, जन्माचे प्रमाण बी कमी आहे आणि लोकसंख्येचे म्हणजे मरायचे पण क्रम प्रमाण कमी आहे, मृत्यूदर पण कमी आहे, स्थिर आहे. अशी ही सध्याची काय अवस्था आहे. ओके, जन्मदर मृत्यूदरापेक्षा या ठिकाणी कमी आहे. जन्मदर हा कसा आहे, मृत्यूदरापेक्षा कमी आहे, हे आपण या ठिकाणी सध्या बघू शकतो, कारण डेव्हलपमेंट झालेलं आहे, सगळ्यांना या ठिकाणी जनजागृती झालेली आहे की बाबा लोकसंख्या आटोक्यात ठेवा. आता हे तर झालं जनरल, परंतु आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो हे आहे, ठीक आहे, हे आहे राष्ट्रीय स्तरावर अहवाल आणि स्रोत काय सांगतात. सगळ्यात महत्त्वाचा अहवाल नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे, त्याला एन एफ एच एस असं म्हटलेलं आहे, नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे. तर ह्यानुसार जर आपण बघितलं, ओके, तर तो काय आहे दोन हजार म्हणजे एकोणीस ते एकवीस या दरम्यान झालेला आहे आणि ती कोणत्या संस्थेने घेतलेला आहे, I I P S आणि एम एच एफ डब्ल्यू या संस्थेने या ठिकाणी घेतलेला आहे. तर पोषण, जन्मदर, स्त्रियांचे आरोग्य आणि टीकाकरण याच्यावरती हा जास्त फोकस केलेला होता की बाबा स्पेशल या ठिकाणी स्त्रियांना जे पण लसीकरण वगैरे वगैरे आहे, बाळांना लसीकरण, त्यांचे आहार, पोषण, तर याच्यावरती हे जास्त सर्वे झाला. तर यानुसार जर आपण बघितलं तर यानुसार हे वेगवेगळे अहवाल ते C B R, C D R, I M R, M M R, जे की आपण मगाशी याचे फुल फॉर्म बघितले, ठीक आहे, ह्याचे आपण फॉर्म फॉर्म फुल फॉर्म बघितले किंवा एम एम आर म्हणजे काय, maternal mortality ratio, I M R म्हणजे infant mortality ratio, T F R म्हणजे total fertility rate, C D R, C B R, हे आपण मगाशी पाहिलं. मग यानुसार हे अहवाल या ठिकाणी काय केले जातात, सादर केले जातात. ठीक आहे, रजिस्टर जनरल ऑफ इंडिया यांच्याकडून हे प्रसिद्ध होत असतं, हे पण आपण लक्षात ठेवा. आता जनगणना जर बघितलं तर प्रत्येक दहा वर्षांनी होते. शेवटची जनगणना अजूनही याच्यावरतीच आपल्याला प्रश्न विचारले जातात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सांगा काय झालेलं आहे, कुठं किती या ठिकाणी स्त्री पुरुष गुणोत्तर आहे, लिंग गुणोत्तर आहे वगैरे वगैरे सगळं आपल्याला याच्यावरूनच विचारलं जातं, कारण अजून दोन हजार एकवीस ची झालीच नाही. ठीक आहे, कोविडमुळे काय झाली, पुढे ढकलली, आता पुढे हालचाली जातीय जनगणना करा वगैरे वगैरे चालू आहे. ठीक आहे, ते लवकरच सुरू होईल. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्या एन एफ एच नुसार, ठीक आहे, म्हणजेच आपण ह्याला काय म्हणतो मित्रांनो, तर नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे. तर नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेनुसार आपल्याला महत्त्वाचा या ठिकाणी मित्रांनो हा डाटा महत्त्वाचा भेटलेला आहे. तर त्याच्यापूर्वी बघा काय दिलेलं आहे, भारतात सध्याची लोकसंख्या जर बघितलं तर जवळपास एकशे त्रेचाळीस कोटी एक पॉईंट त्रेचाळीस अब्ज, म्हणजे आपण पाठीमागच काय केलं मित्रांनो, मागच्या वर्षीच चीनला मागे टाकलेला आहे आणि लोकसंख्येमध्ये आपण टॉपला आलेलो आहे. ठीक आहे, नंबर वनला आपण लोकसंख्येमध्ये आहे. ठीक आहे, लोकसंख्यात सगळ्यात अव्वल देश कोणता लोकसंख्येत, तर कोण आहे आपला इंडिया आहे, आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. ठीक आहे, काय आहे आपला भारत आहे. ओके, महाराष्ट्राची लोकसंख्या जर बघितलं तर साडे अकरा कोटी आहे. किती आहे? साडे अकरा कोटी आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त कोणते आहे मित्रांनो, तर उत्तर प्रदेश आहे, ते पण लक्षात ठेवा. जवळपास वीस कोटी लोकसंख्या कोणती आहे, तर वीस कोटी लोकसंख्या उत्तर प्रदेश आहे, हे पण माहिती असावं. आता ह्या नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे हा जो आहे त्यानुसार जर बघितलं तर आपल्या भारताचं लिंग गुणोत्तर जर बघितलं तर एकशे वीस महिला झालेल्या आहेत मित्रांनो एक हजार पुरुषांमागे. आनंदाची गोष्ट आहे ना, आपण एवढ्या दिवस म्हणत होतो की महिलांचं प्रमाण कमी, महिलांचं प्रमाण कमी, पण इथं जर आपण बघितलं तर काय होतंय मित्रांनो महिलांचं प्रमाण तर एक हजार, ठीक आहे, एक हजार पुरुषांमागे एकशे वीस, ठीक आहे, एवढ्या या ठिकाणी काय आहेत तर स्त्रिया आहेत, ते आपल्याला या ठिकाणी समजून झालं. ठीक आहे, म्हणजे भारतामध्ये हे प्रमाण आहे, भारतामध्ये हे प्रमाण आहे. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर काय होतं मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तर ओके हे इंडियाचं प्रमाण आहे, हे काय मित्रांनो इंडियाचं प्रमाण आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर काय होतंय तर एक हजार एक हजार पुरुषांमागे एक हजार पंचेचाळीस स्त्रिया आहेत. चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे ना. ठीक आहे, काय मित्रांनो आनंदाची गोष्ट आहे. हा, उत्तर प्रदेशची वीस कोटी लोकसंख्या आहे ते तर आपण बघितलं, मग हे आनंदाची गोष्ट आहे. आणि आता ज्यावेळेस नवीन दोन हजार एकवीस ची जी जनगणना आहे, दर दहा वर्षांनी जनगणना होते, दोन हजार एकवीस ची जर जनगणना झाली तर तिथं सुद्धा मित्रांनो हेच आपल्याला आकडे पाहायला भेटतील. ठीक आहे, हे आकडे पाहायला भेटतील. त्यामध्ये त्यांच्या अजून काय थोडेफार कमी जास्त होतील, कारण अजून चार पाच वर्षाचा गॅप पडलेला आहे, त्यामुळं मे बी वाढतीलच, महिलांची संख्या वाढेलच, कारण आता जनजागृती खूप झालेली आहे, मुलींचं प्रमाण पण वाढलेलं आहे. ओके, त्यामुळं हे चांगली आनंदाची गोष्ट आपल्याला इथं पाहायला भेटत आहे. ठीक आहे, हा आवाज कुठं करकर येतोय का मित्रांनो, मी चेक करतो. येस, ओके, हा, येस येस. तर आता आवाज वगैरे काय क्लिअर येतोय, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, चालेल, पुढे जाऊ लगेचच. बघा मग पुढे काय होतंय आता इथं जर बघितलं परीक्षेसाठी मुद्दे महत्वाचे मी तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. जसं की इथं जर आपण बघितलं, ओके, आपल्याला काय सांगितलेलं आहे, टी एफ आर सध्या टू पॉईंट वन पेक्षा कमी एक आहे. ठीक आहे, हा म्हणजे टोटल फर्टिलिटी रेट जे आपण या ठिकाणी बघितलेला आहे, म्हणजे लोकसंख्या हे जेवढा कमी असेल तेवढं लोकसंख्या कशी आहे, कमीच पाहिजे आहे. म्हणजे एक स्त्री किती बाळांना या ठिकाणी जन्म देते त्याला आपण टी एफ आर म्हणतोय, तो कमी असला म्हणजे लोकसंख्या कमी होते, लक्षात ठेवा.
म्हणजेच पॉप्युलेशन स्टॅबिलायझेशनच्या दिशेने सध्या प्रगती आपली सुरू आहे. म्हणजे आपण या ठिकाणी लोकसंख्या आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहोत. टी एफ आर रेट जेवढा कमी तेवढी लोकसंख्या कमी असते, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. परंतु I M R असेल, एम एम आर असेल, जे की या ठिकाणी जे मृत्युमुखी पडण्याचे जे रेट आहेत, ओके, तर ते या ठिकाणी बऱ्याच राज्यामध्ये अजूनही चिंतेचे आहेत. आपल्या महाराष्ट्राचे तर लिंग गुणोत्तर सुधारलेलं आहे, चांगली गोष्ट आहे. आताच आपण बघितलं मित्रांनो, या नॅशनल हेल्थ फॅमिली हेल्थ सर्वेनुसार महाराष्ट्राचं किती आहे, तर दर हजार पुरुषांमागे एकशे पंचेचाळीस स्त्रिया झालेला आहे. हे कोणत्या दोन हजार अकराच्या नव्हे, दोन हजार अकराच्या साडे नऊशेच्या आसपास आहे, आपल्याला माहिती आहे, नऊशे एक्केचाळीस, ठीक आहे, एक हजारच्या तुलनेमध्ये. हे कशाच्या नुसार आपल्याला सांगितलेलं आहे, national family health survey N F H S, okay, पाच याच्यानुसार हे सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. नाही तर तुम्ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार म्हणसाल, ते अजून जनगणना दोन हजार अकराची तीच आहे जुनी जी आहे ती, ठीक आहे, दोन हजार एकवीसची झाल्यावर त्यामध्ये मे बी अपडेट होऊ शकतं. मग आता बघा अजून एक ठिकाणी योजना कोणकोणत्या आहेत, तर जसं की मिशन परिवार विकास, मिशन परिवार विकास याचं उद्दिष्ट काय आहे, तर हाय टी एफ आर असलेल्या जिल्ह्यात लोकसंख्या नियंत्रण करणे. हाय टी एफ आर, आता टी एफ आर साठी मी तुम्हाला मुद्दाम पहिल्यांदाच काय केलं मित्रांनो, डेफिनेशन या ठिकाणी सांगितली होती. टी एफ आर म्हणजे एका स्त्रीकडून होणाऱ्या सरासरी अपत्यांची संख्या, म्हणजे त्याला टी एफ आर असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, टी एफ आर. तो टू पर्सेंट आहे, या ठिकाणी आपण बघितलेलंच आहे. किती आहे मित्रांनो, दोन पर्सेंट आहे. इथं पण तुम्हाला थेअरीमध्ये पण मी दिलं होतं, दोन पॉईंट वन पेक्षा सुद्धा कमी आहे टी एफ आर, म्हणजे चांगली गोष्ट आहे. मग इथं जर म्हणजे एक महिला, त्याचा अर्थ काय होतो, तर एक महिला दोन पेक्षा कमी मुलांना जन्म देते असा त्याचा अर्थ होतो. एक एक महिला ॲव्हरेज जर आपण काढलं तर एक महिला काय करते, दोन पेक्षा कमी मुलांना त्या ठिकाणी जन्म देते. आता बऱ्याच महिला तर एकाच मुलावरती थांबत आहेत, ठीक आहे, आणि काहींना चार चार पण आहेत ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये अजून जास्तच आहेत, ओके, सहा सहा पण आहेत, पाच पाच पण आहेत, ओके. मग आता ह्याचा आणि ह्याचं जर आपण ॲव्हरेज काढलं तर मग ते काय होते, टी एफ आर रेट आपल्याला भेटलेला आहे, जे की दोन पॉईंट एक पेक्षा कमी आहे. जेवढा टी एफ आर रेट कमी तेवढी लोकसंख्या या ठिकाणी आटोक्यात येण्यास या ठिकाणी मदत होत असते. मग कोणकोणत्या योजना आहेत या ठिकाणी जर आपण बघितलं तर मिशन परिवार विकास योजना आहे, ठीक आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर हाय टी एफ आर असलेल्या जिल्ह्यात लोकसंख्या नियंत्रण करण्यासाठी ही मिशन परिवार विकास योजना आहे की बाबा दोन पेक्षा जास्त मुलांना जन्म देऊ नका, ठीक आहे, असा त्याचा अर्थ. किंवा आता तर एकच सफिशियंट आहे असं बऱ्याच ठिकाणी आपण ऐकतोय, हम दो हमारे एक. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, ह्याचा काय मित्रांनो, सुरक्षित मातृत्व अभियान, तर ह्या योजनेचा अर्थ असा आहे किंवा त्याचं उद्दिष्ट असं आहे की गरोदर मातांची मोफत आरोग्य तपासणी करणे. काय काय ठिकाणी काय होते आपण बघतोय की डायरेक्ट महिला काय करतात मित्रांनो, अगदी आठव्या नवव्या महिन्यामध्ये त्रास व्हायला लागल्यानंतरच डायरेक्ट दवाखान्यामध्ये जात आहेत. तर एवढ्या या ठिकाणी आरोग्य सुविधा सुधारलेल्या आहेत, ठीक आहे. अगदी दुसऱ्या महिन्यात, पहिल्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात, पाचव्या महिन्यात कितीतरी या ठिकाणी चेकअप होतंय, सोनोग्राफी होत आहे. त्यामुळे काय होतं, जे पुढचे धोके आहेत, संभाव्य धोके, ठीक आहे, तर ते टळले जातात आणि मातांचं मृत्यूचं प्रमाण कमी होतं. तर बऱ्याच महिला का जात नाहीत मग दवाखान्यामध्ये, तर पैशासाठी वगैरे आर्थिक ताणाताण असते म्हणून जात नाहीत. तर त्यासाठी मग सरकारने काय केलेलं आहे, तर गरोदर मापांची मातांची मोफत आरोग्य तपासणी या योजनेअंतर्गत केली जाते. पुढे जर बघितले जननी सुरक्षा योजना जे एस वाय म्हटलेलं आहे, तर यासाठी संस्थात्मक प्रसूती प्रोत्साहनासाठी ही योजना आहे. म्हणजे काय होतं, तर घरी डिलिव्हरी करण्यापेक्षा जर एखाद्या दवाखान्यामध्ये गेला तर तिथं काय होतं, ऑन the spot आपल्याला माहिती नसते की कोणती सिच्युएशन उद्भवू शकते. आता पहिल्या जमान्यामध्ये घरी पण होत होत्या, ठीक आहे, डिलिव्हरी होत होत्या, परंतु तिथं या ठिकाणी मातांच्या मरण्याचं प्रमाण पण जास्त होतं, कारण अचानक ऑन the spot काय कोणती सिच्युएशन उद्भवल काय सांगता येत नाही. मग त्यांच्याकडे तेवढी उपकरणं असतात का, नसतात. मग ते जर या ठिकाणी इन्स्टिट्यूशनल जर केली तर तिथं सर्व काही फॅसिलिटी असतात, सुविधा असतात, कोणती सिच्युएशन उद्भवली तरी पण तिथं त्या ठिकाणी जीव वाचण्याची शक्यता असते. म्हणून त्यासाठी संस्थात्मक प्रसूती प्रोत्साहन या ठिकाणी करण्यासाठी जननी सुरक्षा योजना राबवलेली आहे. त्यानंतर आयुष्यमान भारत, आयुष्यमान भारत काय मित्रांनो, आरोग्य विमा या ठिकाणी दिला जातो. प्रधानमंत्री या ठिकाणी आयुष्यमान भारत यांच्या अंतर्गत जवळपास पाच लाखापर्यंत या ठिकाणी विमा आपल्याला भेटत असतो मोफत आरोग्यासाठी, ठीक आहे. तर याचे मी तुम्हाला काय केले मित्रांनो, प्रश्न पण दिलेले आहेत, ठीक आहे. याचे काय केलेले आहे तुम्हाला एम सी क्यू सुद्धा मित्रांनो दिलेले आहेत, तर ते पण तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, ते पण तुम्ही काय करा पाहून घ्या. आणि असेच आपण काय करू, परीक्षेपर्यंत भरपूर साऱ्या कन्सेप्ट जे की तुम्हाला परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असतील, ठीक आहे, ते तुम्हाला या ठिकाणी देत राहू. ओके, बाकी तुम्हाला सगळं परिपूर्ण कंटेंट जर पाहिजे असेल तर यामध्ये तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो फक्त तीनशे पन्नास मध्ये. तर हे पण तुमच्या संग्रही राहू द्या. भरपूर सारं जास्तीत जास्त परीक्षेच्या आधी एम सी क्यू वर भर द्या, काय करा एम सी क्यू वरती भर द्या, ते तुम्हाला जास्त फायदेशीर ठरेल. ओके, चला मग हा असेच एक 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 टोटल जर आपण बघितलं तर दहा टॉपिक आहेत, तर त्यावरती जास्तीत जास्त जेवढे आपल्याला कंटेंट घेता येईल युट्यूबला सुद्धा मोफत, ते पण आपण घेऊया. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तुम्हाला वाटतं की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये काय करायचे, क्रॅकच करायचे, तर हलगर्जीपणा करू नका. सध्या ऑफर सुरू आहे, कधीही फी या ठिकाणी वाढू शकते, त्यामुळे याचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घ्या. बाकी अजून पण मित्रांनो तुम्हाला नोंदणी मुद्रांकाचा तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्याच्या पण आपण काय केलेले आहेत, तर त्याच्या पण प्रश्नपत्रिका जवळपास रात्री अकरावी प्रश्नपत्रिका सोडवली आणि अशाच आपल्या त्याच्या पण प्रश्नपत्रिका होतील, मोफत आहेत, त्या पण पाहून घ्या. आणि त्याचं पण कंटेंट पाहिजे असेल तर फक्त दोनशे ऐंशी मध्ये तुम्हाला दिलं जाईल, तर त्याचा पण लाभ घ्या. आणि ऑल इन वन सगळंच पाहिजे असेल तर आठशे पन्नास मध्ये तुम्हाला भेटून जाईल. चला मग इथं थांबूया, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये अशाच महत्त्वपूर्ण आणि टू the point घडामोडीसह. धन्यवाद.